नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल एस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक कमी किमतीमधले कमर्शियल प्रॉपर्टी पाहिलेला आहोत. हे प्रॉपर्टी मळवटी रोडला आहे आणि ऐंशी फुटाच्या रोडला आहे. या ऐंशी फुटाच्या रोडला हनुमंतवाडी, कासरगाव आणि ट्वेंटी ट्वेंटी कारखाना इथून जवळ आहे. वस्तीमधला पॉईंट आहे. हे मळवटी तुम्ही गाव पाहू शकता. लातूरपासून फक्त एक किलोमीटर अंतर आहे जुन्या लातूरपासून. पश्चिमेला तीस फुटाचा रस्ता, उत्तरेला ऐंशी फुटाचा रस्ता आणि दक्षिणेला वीस फुटाचा रस्ता, असं तीन रोडचा पॉईंट आहे. आणि गुंठेवारी यांनी कंप्लीट झालेली आहे, जेणेकरून या प्रॉपर्टीवर तुम्हाला कोणती बँक लोन देऊ शकते. तुम्ही खूट पाहू शकता. डी पीच्या बाजूला एक खूट आहे, पाठीमागे एक रोड आहे, हा वीस फुटाचा रस्ता आहे. पश्चिमेचा तीस फुटाचा रस्ता आहे आणि समोर ऐंशी फुटाचा रस्ता आहे. समोरचे जे फ्रंट आहे ते त्रेपन्न आहे आणि लांबी जी आहे ती पंच्याऐंशी आहे. चार हजार तीनशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. आता आपण जो रोड पाहता हा तीस फुटाचा रस्ता आहे. आपल्या प्लॉटच्या पाठीमागे पण वस्ती आणि समोर पण वस्ती आहे. ज्यांना कोणाला कमर्शियल पॉईंट कमी रेटमध्ये पाहिजे असेल त्याने या पॉईंटचा नक्की विचार करावा किंवा दोन दोघा जणांनी पण. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टी जाहिरात करायची असेल, शेत जमीन प्लॉट, तर आमच्याशी जाहिरात करण्यासाठी संपर्क करावा. जाहिरात करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे नाहीत. हा वीस फुटाचा रस्ता आहे दक्षिणेचा आणि हा सिमेंट रोड जो आहे ते तीस फुटाचा आहे. आपण वीस फुटाच्या रोडवरती आलो आहोत आणि समोरचा जो रोड आहे तो ऐंशी फुटाचा आहे. हा रोड जो आहे तो ऐंशी फुटाचा आहे. गुंठेवारी यांनी कंप्लीट झालेला आहे. बँक लोनला कसली अडचण नाही आणि ओनर फक्त दोन हजार रुपये पर स्क्वेअर फूट सांगत आहेत. हा लेआउट आहे नवीन. ह्या लेआउटमध्ये पण सोळाशे सत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.